मंथन परीक्षा इयत्ता दुसरी गणित आणि बुद्धिमत्ता चाचणी या विषयातील घटक. दिनदर्शिका आपण घरामध्ये पाहिली असेल, त्याला आपण कॅलेंडर असे देखील म्हणतो. दिनदर्शिकेत एकूण बारा इंग्रजी महिने असतात, ज्यांना आपण ग्रेगरियन वर्षाचे महिने देखील म्हणतो, आणि एकूण बारा मराठी महिने असतात, ज्याला आपण भारतीय वर्षाचे महिने असे देखील म्हणतो. ते महिने कोणते ते पाहूयात. इंग्रजी वर्षाचे महिने आहेत जानेवारी, February, March, April, May, June, July, August, September, October, November आणि डिसेंबर. हे इंग्रजी वर्षाचे महिने आहेत. आता भारतीय वर्षाचे महिने पाहूयात. चैत्र, वैशाख, ज्येष्ठ, आषाढ, श्रावण, भाद्रपद, अश्विन, कार्तिक, मार्गशीर्ष, पोषण, माघ आणि फाल्गुन. हे बारा भारतीय वर्षाचे महिने आहेत, म्हणजेच मराठी महिने आहेत. प्रत्येक महिन्यामध्ये दिवसांची संख्या ही वेगवेगळी असते, ते आपण पाहूयात. इंग्रजी महिन्यांमध्ये फेब्रुवारी महिन्यात सर्वात कमी म्हणजेच अठ्ठावीस किंवा एकोणतीस दिवस असतात. जर वर्ष लीप वर्ष असेल तर एकोणतीस दिवस आणि लीप वर्ष नसेल तर अठ्ठावीस दिवस. तीस दिवस असलेले एकूण चार महिने इंग्रजी महिन्यांमध्ये येतात: एप्रिल, जून, सप्टेंबर आणि नोव्हेंबर. चारही महिने लक्षात ठेवण्यासाठी एक जस्ट नो हे पॅटर्न लक्षात ठेवायचा आहे. एकतीस दिवस असलेले महिने एकूण सात आहेत. फेब्रुवारी महिना आणि एज्युशन मधील चार महिने असे पाच महिने सोडून जे उरलेले सर्व महिने आहेत, यामध्ये एकूण एकतीस दिवस असतात: जानेवारी, मार्च, मे, जुलै, ऑगस्ट, ऑक्टोबर आणि डिसेंबर. इंग्रजी व मराठी वर्षांचे महिने व त्यामध्ये असणारे दिवस हे आपण स्क्रीनवर पाहू शकतो. एका वर्षामध्ये एकूण बारा महिने असतात. बारा महिन्यांमध्ये एकूण तीनशे पासष्ट दिवस असतात, म्हणजेच एका वर्षात तीनशे पासष्ट दिवस असतात. हे जर मापन आपण आठवड्यांमध्ये करायचं म्हटलं तर बावन्न आठवडे आणि एक दिवस मिळून एक वर्ष बनत असते. एका आठवड्यामध्ये सात दिवस असतात आणि एका दिवसामध्ये चोवीस तास असतात. एका आठवड्यामध्ये एकूण सात दिवस असतात. दिवसांना वेगवेगळे सात वार येतात. ते कोणते ते पाहूयात. रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार आणि शनिवार. हे सात वार एका आठवड्यामध्ये येत असतात.
एखाद्या तारखेला जो वार असतो तोच वार त्यानंतरच्या आणि त्या आधीच्या सातव्या दिवशी देखील असतो. समजा जर आठ मे या तारखेला रविवार असेल तर आठ मेच्या सात दिवस आधी येणारी तारीख असणार आहे एक मे आणि सात दिवसानंतर येणारी तारीख असणार आहे पंधरा मे आणि पंधरा मे या तारखांना देखील तोच वार असेल जो आठ मेला होता, जो की रविवार आहे. काही महत्त्वाचे दिनविशेष आपण पाहूया. सव्वीस जानेवारी रोजी प्रजासत्ताक दिन आपण साजरा करतो, ज्याला आपण गणराज्य दिन असे देखील म्हणतो. एक मे या दिवशी महाराष्ट्र दिन साजरा केला जातो. पंधरा ऑगस्ट या दिवशी आपला भारत स्वतंत्र झाला होता, म्हणून हा दिवस स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा केला जातो आणि याच दिवशी ध्वजवंदन देखील केले जाते. पाच सप्टेंबर या दिवशी शिक्षक दिन साजरा केला जातो. दोन ऑक्टोबर या दिवशी महात्मा गांधी व लालबहादूर शास्त्री या दोघे महापुरुषांची जयंती असते. चौदा नोव्हेंबर हा दिन बाल दिन म्हणून साजरा केला जातो. या दिवशी पंडित जवाहरलाल नेहरू यांची जयंती असते. पंचवीस डिसेंबर हा दिवस आपण नाताळ म्हणजेच ख्रिसमस म्हणून साजरा करतो. या घटकावर कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात ते प्रश्न प्रकार आपण पाहूयात. पुढील महिन्यात किती दिवस असतात? यामध्ये आपल्याला एखाद्या महिन्याचे नाव दिलेले असेल व त्यामध्ये किती दिवस असतील हे आपल्याला बघायचे असते. एका आठवड्यात किती दिवस असतात? सात दिवस असतात. एका दिवसात एकूण किती तास असतात? उत्तर आहे चोवीस तास. ग्रेगरियन महिन्यातील या क्रमांकाचा महिना कोणता? यामध्ये आपल्याला ग्रेगरियन महिन्यातील म्हणजेच इंग्रजी महिन्यांमधील एखादा क्रमांक दिलेला असेल व त्या क्रमांकाचा महिना कोणताही आपल्याला शोधायचा आहे. पुढील दिनविशेष कोणत्या महिन्यात येतो? यामध्ये आपल्याला एखादा दिनविशेष दिलेला असणार आहे आणि त्या दिनविशेषाची तारीख आपल्याला लक्षात असायला हवी, म्हणजे आपल्याला सांगता येईल की तो दिनविशेष कोणत्या महिन्यात येतो. कोणत्या महिन्यात तीस दिवस असतात? एक महिना आपल्याला ऑप्शनमध्ये दिलेला असणार आहे आणि तो आपल्याला शोधायचा आहे. तीस दिवस असलेले एकूण चार महिने. पुढील महिन्यानंतर कोणता महिना येतो? यामध्ये आपल्याला एखाद्या महिन्याचं नाव दिलेलं असेल आणि त्यानंतर कोणता महिना येणार आहे हे उत्तर आपल्याला द्यायचं असणार आहे. रविवार ते शनिवार एकूण सात वार आपण शिकलेलो आहोत. शनिवार नंतर परत रविवार येत असतो आणि या क्रमाने सर्व वार एकापाठोपाठ एक येत असतात.
तर दिलेल्या वारानंतर तिसऱ्या दिवशी कोणता वार असणार आहे याचे उत्तर आपल्याला द्यायचे आहे. तीन मेला रविवार होता तर त्याच वर्षी अकरा मेला कोणता वार येईल? बघा, आपण शिकलो आहोत की कोणत्याही तारखेच्या सात दिवस आधी आणि सात दिवस नंतर तोच वार येतो. म्हणजेच तीन मे मध्ये जर सात दिवस आपण मिळवले तर उत्तर येत आहे दहा मे, म्हणजेच दहा मे या तारखेला रविवार असणार आहे आणि दहा नंतरची तारीख आहे अकरा आणि रविवार नंतर येणारा दिवस आहे सोमवार, म्हणजे आपले उत्तर असणार आहे सोमवार. यामध्ये आपण चार दिनविशेष दिलेले असतील, ज्यापैकी तीन दिनविशेष हे बरोबर असतील आणि एक दिनविशेष चुकीचा असेल तर तो आपल्याला ओळखायचा आहे. यासाठी सर्व दिनविशेष आपल्याला लक्षात ठेवणं अतिशय महत्त्वाचं आहे. सर्वात कमी दिवस असलेला महिना कोणता? अगदी सोपे उत्तर आहे फेब्रुवारी. लीप वर्ष असो किंवा नसो, यामध्ये जास्तीत जास्त एकोणतीस दिवसच असतात. या प्रश्नांव्यतिरिक्त जर अजून काही प्रश्न असतील, त्यांची उत्तरमध्ये तुम्हाला अडचण येत असेल तर ते प्रश्न तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहू शकतात. आणि सोबतच अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या घटकांवर आधारित व्हिडिओ देखील चॅनलवर अपलोड करण्यात येत आहेत. तर हे व्हिडिओ आपल्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावे म्हणून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.